मागे पुढे आमचे पोलीस होते, परंतु त्यांच्या येत असताना काही जणांनी गाडीवर शाई आणि मागून दगड फेकलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही गुन्हे दाखल करू, सगळ्यांवर कारवाई करू.
पोलिसांच्या एकंदर भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
सर, चार चार ठिकाणी.
आता निखिल वागळे यांनी आतमध्ये भाषणामध्ये देखील सांगितलं, पोलिसांना माहीत होता हल्ला होणार आहे, तरी देखील पोलिसांनी प्रोटेक्शन
आपण
आणि तुम्ही सांगताय त्याप्रमाणे
दिलं नाही. रस्त्यावरती देखील पोलिसांचा बंदोबस्त नव्हता आणि पोलिसांनी सिक्युरिटी द्यायला हवी होती.
इथं तुम्ही आता बघितलं असेल,
सगळ्यात महत्वाचं तुम्ही जसं सांगताय तसं की पोलीस सुरक्षा दिलेली असताना अशा पद्धतीचा हल्ला झाला, गाडीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, त्यांनाही लागलंय.
इथे तुम्ही बघितलं असेल 4 वाजेपासून मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त दिलेला होता. इथे खूप मोठ्या संख्येने पोलीस पण आहेत. तुम्ही बघितलं असेल मगाचं आंदोलन पण या ठिकाणी झालं, ते पण पोलिसांनी हाताळलं. निखिल वागळे साहेबांच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना कम्युनिकेशनसाठी पण पोलीस दिलेले होते.
सर समोर पण
ते येत असताना मध्ये ट्रॅफिकमध्ये कोणीतरी फायदा घेऊन दगड टाकलेला आहे, त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल.
सर, एक ठिकाणी नाही तर चार ठिकाणी हल्ले करण्यात आले.
सर, महत्वाची घटना आहे. घटना सर सर जी
चार चार ठिकाणी हल्ले
सर इकडे सर सर सर
दगडफेकीची जी घटना घडली ती मुख्य चौकामध्ये घडलेली आहे.
करण्यात आले.
मुख्य चौकामध्ये पोलीस नसतात का किंवा ट्रॅफिकचे कुठले कर्मचारी असतील त्यांना सगळा एवढा जमाव जमतोय, कुठल्याही गोष्टीची कल्पना लागत नाही. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये घटना घडली असती तर
आणि किती लोक होते?
पोलिसांचा बंदोबस्त
स्वाभाविक होतं.
प्राथमिक
खंडोजी बाबा चौक हा मुख्य मुख्य चौक आहे, एवढी मोठी रहदारी असते, पोलीस बंदोबस्त सुद्धा त्या चौकामध्ये असतो.
त्या ठिकाणी आपण CCTV मध्ये बघून जे कोणी दिसतील त्यांच्यावर कडक कारवाई करू.
साधारण प्राथमिक माहिती
जे व्हिडिओ आता समोर आले, जे व्हिडिओ आता समोर येत आहेत हल्ल्याच्या वेळेस त्यांच्यावर दगडफेक होताना मोजके 2-3 पोलीस दिसत आहेत, हातावर बोटं मोजण्या इतके पोलीस पाहायला मिळत आहेत. इतका मोठा बंदोबस्त तुमचा होता तुम्ही सांगताय, तर एवढा मोठा हल्ला कसा झाला?
इथं त्याची तुम्ही बघितलं असेल, त्यांची येण्याची वेळ इथं 6 वाजेची होती.
ज्याचे व्हिडिओ पण आहेत,
इथं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बंदोबस्त लावलेला होता. आता त्यांच्या येण्यामध्ये थोडासा वेळ मागे पुढे झाला, त्याच्यातून ते जे प्रकार घडला त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल.
हल्लेखोर अडे
ताब्यात कोणाला घेतलंय का हल्लेखोरांनी?
आता तिथं डेक्कन पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या संदर्भात तिथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.
यामध्ये पोलिसांचा अपयश आहे असं आपल्याला म्हणता येईल का?
नाही, तुम्ही बघितलं ना, पोलीस बंदोबस्त इथं लावलेला, इथं मोठं आंदोलन होतं, ते सुद्धा पोलिसांनी हाताळलेलं आहे. आणि याही बाबतीत कोणालाही सोडलं जाणार नाही, जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
महिलांना मारहाण देखील झाली सर.
तो त्याच्याबद्दल आता मला माहीत नाही, ते मी बघून त्यानंतर बोलू शकतो.
भाजपच्या सर भाजपच्या संबंधातले हे लोक होते.
आमचे महिला कार्यकर्ते होते राष्ट्रवादीचे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, पत्रकारांशी बोलतोय, पत्रकारांचे प्रश्न होते.
सर,
हा
रस्त्याच्या पलीकडनं काही दगडफेक करण्यात आली का?
जसे व्हिडिओ
तसे काही व्हिडिओ समोर येतात ते.
त्या ठिकाणी जे रस्त्यावर प्रकार झाला त्या संदर्भात आपण आता CCTV बघून कारवाई करतो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला होता.
पोलीस आहे.
क्या हुआ पूरा मामला, क्या था पूरा मामला?
तुम्ही साईडला येता का?
निखिल वागले तो आपने मना किया था, उसके बावजूद भी वो यहाँ आए, पूरा मामला क्या था हिंदी में बताइए।
साईडला 2 मिनिट.
हिंदी में बोलिए आप, बोलिए सर, रिकॉर्ड हो रहा है। थांबना म्हणाओ, ए थांबना म्हणाओ, ए याला घ्या रे, ए ही गाडी कव्हर कर, गाडी कव्हर कर, गाडी कव्हर कर, गाडी कव्हर कर, गाडी गाडी पोलीस काय दादागिरी चालली आहे?
बाहेर नेतोय गाडी.
क्योंकि वो आना चाहते थे तो यहाँ काफ़ी मात्रा में बंदोबस्त रखा था उनका. यहाँ 6 बजे मीटिंग आने का टाइम था, वो थोड़ा सा आगे पीछे हुआ तो उसमें वो रास्ते पे उनकी गाड़ी पे किसी ने पत्थर फेंका है, उस पर पूरी कार्रवाई की जाएगी, कड़क कार्रवाई की जाएगी.
थोडा कॅमेरा मागे घ्या ना. लोग आयडेंटिफाय
सर, एवढ्या
आयडेंटिफाय
झालेत आयडेंटिफाय झालेत का?
वो कर लेंगे, करून घेऊ, आयडेंटिफाय करून घेऊ.
भाजपचे पदाधिकारी आहेत अशी माहिती मिळते.
कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई केली जाईल.
हे पोलिसांचं अपयश नाही म्हणायचं का सर?
काल काल सर शहर अध्यक्ष
सर, एवढ्या नियोजनबद्ध भाजपच्या कार्यकर्त्यांनी निखिल वागळेंवरती हल्ला केला, त्याच्या 10% सुद्धा नियोजन पोलिसांचं नव्हतं असं म्हणायचं का? इतक्या नियोजनबद्ध ते कार्यकर्ते आले, वेगवेगळ्या
नाही, मोठ्या प्रमाणावर नियोजन केलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी बघितलं
सर, इथे होता बंदोबस्त, गाडीसोबत बंदोबस्त नव्हता.
चौकामध्ये गेले.
इथे बंदोबस्त 400चा आहे, गाडीसोबत बंदोबस्त नव्हता.
पोलिसांचं नियोजनापेक्षा भाजपचं नियोजन
गाडी
अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ले होणं, गाड्या फुटणं, त्यात इजा होणं हे गंभीर वाटत नाही?
या ठिकाणी बंदोबस्त दिलेला होता. त्यांनी निघताना जर पोलीस सोबत घेतले असते, त्यांना त्यांच्यासोबत पण पोलीस आम्ही त्या ठिकाणी पाठवलेले होते, त्यांनी पोलीस सोबत घेतले नाही.
गाडीसोबत बंदोबस्त नव्हता सर. पण तुम्ही म्हणता ना की सोबत पोलीस होते, तुम्हीच सुरुवातीला सांगितलं.
आम्ही दिले होते त्यांना तिथे त्या ठिकाणी पोलीस पण पाठवले
किती होते?
त्यांनी घेतले नाही का
होते, त्यांनी सोबत घेतले.
किती होते सर? किती होते?
गाड्या
त्यांनी सुरक्षा
किती होते?
पोलिसांच्या गाड्या मागे पुढे होत्या आणि
नाकारली.
सुरक्षा नाकारली.
मग सुरक्षा नाकार
तुम्ही
आता आम्ही त्या ठिकाणी जे प्रिकॉशन घेणं आवश्यक होतं तिथे आवश्यक ते अधिकारी मी पाठवलेले होते आणि रस्त्यावर हा प्रकार झाला आहे, त्याच्यात कारवाई केली जाईल.
नाही सर,
पोलीस सुरक्षा
त्यांनी सुरक्षा नाकारली होती का? तुम्ही आता म्हटले का तुम्ही ना त्यांनी सुरक्षा घेतली नाही?
नाही नाही रे नाकार
ॲक्च्युली ह्या कार्यक्रमाला परवानगी नव्हती, त्यामुळे
नाही सर, पोलिसांची अशी माहिती आहे की परवानगी
पोलिसांना
तुम्ही असं
दिली होती.
परवानगी दिली होती.
म्हणताय
नाही, ह्या कार्यक्रमाला परवानगी नाही आहे.
या कार्यक्रमाला परवानगी नाही तर गुन्हे दाखल करणार तुम्ही?
मी जबाबदारीने सांगतो, ह्या कार्यक्रमाला परवानगी दिलेली नव्हती. असं असताना काही कार्यकर्ते जमलेत म्हणून आम्ही इथं मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावलेला होता आणि निखिल वागळे ही इथं येणार आहेत तेही समजलं होतं. त्यांच्यावर कालच पुणे शहरामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध वातावरण याचीही त्यांना कल्पना दिलेली होती आणि त्यांना त्यांच्यासोबत आम्ही काही ठिकाणी पोलीस पण पाठवलेले होते. पण ते ज्यावेळेस निघाले त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये निघाल्यामुळे रस्त्यावर कोणीतरी दगडफेक केलेली आहे, त्याच्यात पूर्णपणे कारवाई केली जाईल पोलीस.
सर, तुम्ही म्हणताय पोलिसांनी कार्यक्रमाला परवानगी नव्हती, पण पोलीसच इथं दुपारच्या वेळेस म्हणतात का नाही परवानगी देण्यात आलेली आहे, मग पोलीसच
असताना गुन्हे दाखल गुन्हे दाखल करणार का तुम्ही?
नाही, मी सांगतो ना तुम्हाला,
इथं कार्यक्रमाला आतमध्ये आयडी चेक करून सोडत होते.
सर, निखिल वागळे स्थानबद्ध असताना
निखिल वागळेंना स्थानबद्ध केलेलं नव्हतं.
बर, पण मग त्यांना सभेला येताना त्यांना पोलिसांनी काही नोटीस वगैरे दिली होती का?
थांबवण्यात आलं होतं इथे गोंधळ सुरू असताना.
आता काही प्रिकॉशन पोलिसांना घ्यावे लागतात, त्या पद्धतीने काही प्रिकॉशन पोलिसांनी घेतले होते आणि त्याच्यातून मग आता ते नंतर उशिरा निघाल्यानंतर रस्त्यावर तो प्रकार झालेला आहे, त्यात व्यवस्थित कारवाई केली जाईल.
सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं, त्यांना ताब्यामध्ये घेतलं, परत त्यांना सोडून देण्यात आलं का?
सामान्य नागरिकांना काही दगडफेक लागली आहे का?
कारण तेच कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसत आहेत असं प्रत्येक
आता त्या ठिकाणी बाकीची परिस्थिती पूर्ण माहिती घेऊन मी बोलेन आपल्याशी, आपल्याला अपडेट देऊ आम्ही.
मात्र एवढं सगळं होत असताना ताब्यामध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांना परत सोडून दिलं जातं म्हणजे की पोलिसांचं काय याच्यावरती नियंत्रण?
नाही नाही, ताब्यामध्ये घेतलेले ते कार्यकर्ते जे इथून या ठिकाणी मुख्य कार्यक्रमातून ताब्यात घेतलेले ते अजून पोलिसांच्या ताब्यातच आहे.
तेच तेच गाडी फोडताना व्हिडिओमध्ये दिसतात ते तेच कार्यकर्ते.
नाही, ते चेक करून घेऊ ना, तपासून.
सर, कोणता गुन्हा दाखल होऊ शकतो या सगळ्या प्रकरणात? कोणता कोणता गुन्हा दाखल?
आता ते होईल तुम्हाला आम्ही ब्रीफ करू त्या संदर्भात.
सर, यामध्ये पोलिसांचा बंदोबस्त होता म्हणताय, ज्या पोलिसांकडून निष्काळजीपणा झालेला आहे त्यांच्या सिक्युरिटी दरम्यान त्यांच्यावरती काही पोलीस कारवाई करणार आहेत का?
आता ते पूर्ण आपण तपासून बघू, गुन्हे पण दाखल करू आणि कोणाचा निष्काळजीपणा असेल त्याच्यावर पण कारवाई करू.
सर सर सर, शेवटचा प्रश्न, आयोजकांना तुम्ही असं म्हणताय की परवानगी नव्हती, तर आयोजकांवरती सुद्धा गुन्हे दाखल करणार?
गुन्हे दाखल करू ना आता. आता ते सगळं पोलीस स्टेशन तपासून पुढची कारवाई करेल.
पण दुसरी माहिती अशी आहे सर, इथल्याच पोलीस अधीक्षकांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आयोजकांना परवानगी दिली होती. त्यांचा बाईटही आम्ही केलाय, त्यांनी माध्यमांसमोर असं सांगितलं की परवानगी दिली होती म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी तुमच्याच.
नाही, इथल्या कार्यक्रमाला परवानगी नव्हती, मी खात्री परत करून घेतो.
सर, किती कार्यकर्ते ताब्यात घेतले आणि कोणत्या पक्षाचे आहेत कार्यकर्ते?
आता याच्यामध्ये जे या ठिकाणी आंदोलन झालं संध्याकाळी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तिकडं जो इन्सिडेंट झालेला आहे त्याच्यात अजून खात्री करून घ्यायचं आणि तपासणी करून घ्यायचं काम सुरू आहे. ते एकदा झाल्यानंतर त्याच्यात पण कायदेशीर कारवाई केली जाईल.